प्रफुल्लीजी या ठिकाणी किती 7 मला वाटतं 10 मागण्या या ठिकाणी मागितलेल्या आहेत. त्याच्यातल्या कोणत्या कोणत्या तुम्ही मान्य करणार आहेत ते पहिलं सांगा. प्रफुल्ल, तुझ्याकडे ते आहेत ना लिहिलेले, ते साहेबांकडे द्या आणि अभ्यास करा. तुम्हाला मी सांगतो, परवाच्या दिवसापासून म्हणजे आज किती तारीख आहे? 16 तारीख. 20 तारखेपासून मी याच ठिकाणी पंचतळ्यावरतीच उपोषण करणार आहे आणि आता मात्र उठणार नाही, हे लक्षात ठेवा. आज तुम्हाला हात जोडून विनंती आहे साहेब, प्रफुल्लीजी 10 ज्या ज्या मागण्या आहेत, प्रत्येक माणसाला जर एका माणसाला जर त्या ठिकाणी एका माणसाचा बळी गेला तर 1 कोटी रुपये द्यायला पाहिजेत. ही या ठिकाणी पहिली प्रथम मागणी आमची आहे. दुसरी मागणी
अशी आहे, आतापर्यंत रेकॉर्ड सगळं चुकीचं सांगतंय. ज्या शेतकऱ्याचं
आला, मी या ठिकाणी परत एकदा सांगतो, दाहीच्या दाही पण या प्रफुल्ली या ठिकाणी मागण्या मागितलेल्या आहेत. साहेब, परत एकदा हात जोडून विनंती आहे, मी याच ठिकाणी पंचतळावरती या ठिकाणी उपोषण करणार आहे आणि सगळी मंडळी आम्हाला या ठिकाणी 4 तालुक्याचा भाग या ठिकाणी आहे. जुन्नर आहे, आंबेगाव आहे, शिरूर आहे, पारनेर आहे. हे चारही तालुक्यांचा भाग या ठिकाणी असल्यामुळं याच ठिकाणी मी उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. तुमच्या या दाहीच्या दाही मागण्या या ठिकाणी तुम्ही कोणत्या मान्य करणार हे या ठिकाणी प्रथम सांगा.
हॅलो, पणे त्याचा अभ्यास केला जाईल आणि ते जेवढ्या गोष्टी वन विभागाच्या अखत्यारीत येतात त्या निश्चितपणे तत्काळ करण्यात येतील. ज्या केंद्रीय किंवा राज्य शासनाच्या स्तरावरती आहे ते पॉझिटिव्हली वर पाठवण्यात येतील. दुसरा विषय जो आहे पिंजऱ्यांचा, तर सद्यस्थितीमध्ये शिरूर वन परिक्षेत्रामध्ये 35 पिंजरे आहेत. ते पूर्ण पिंजरे या ठिकाणी लावण्याबाबतचे आता निर्देश या ठिकाणी मी देतो. आणि याच्यामध्ये ज्या ठिकाणी पिंजरे लावायचे आहेत त्याची जी लोकेशन आहे ती लोकेशन संबंधित सन्माननीय सरपंच असतील, पोलीस पाटील असतील यांच्याकडनंच घेऊन ते पिंजरे लावण्यात येतील. त्याच्यामध्ये जो सावज लावण्यात आहे ते सुद्धा वन विभागाने तत्काळ या ठिकाणी लावण्यात यावं. भक्ष्य निश्चितपणे वन विभागच देणार. याच्यामध्ये कुठल्याही शेतकऱ्यांकडून कुठलाही भक्ष्य या ठिकाणी मागण्यात येऊ नये आणि भक्ष्य हे पूर्णपणे वन विभागाने देऊन त्या ठिकाणी हे पूर्ण याची मागणी करण्यात.
त्याची वाहतूक खर्च.
तर
हॅलो, ज्यावेळेस तुम्ही जुन्नरची ती घटना घडली होती त्या टायमाला सांगितलं होतं का आम्ही रातोरात त्याला मारण्याची परमिशन आणू आणि त्याला मारू, तर तुम्ही हे दोन बिबटे पकडून गेले, याचं काय करणार हे सांगा.
याबाबत मारण्याचीच शिफारस आपण केंद्र शासनाकडे म्हणजे नागपूरच्या वन विभागाकडे केलेली आहे. त्याच्यानंतर दोन बिबट त्या ठिकाणी पकडण्यात आले होते, त्यामुळे त्याची अजून परमिशन येणे बाकी.
शेलार वस्ती राहते. 4 दिवसापूर्वी एका गोट्यावरती बिबट्याने हल्ला केला, गाईचं जाग्यावरती त्या ठिकाणी गाई मृत्यू पावली. त्याच ठिकाणी 8 दिवसापूर्वी एका महिलेला सकाळी महिला बाहेर आली घरातून, तर बिबट्याने तिच्यावरती झपट मारली. साईडने आरडाओरडा केला म्हणून त्या बिबट्याने सोडलं. तिचं नाव मी तुम्हाला सांगतो, नब्बाई संपत वळसे. त्याच्या अगोदर 3 महिन्यापूर्वी त्याच मळ्यामध्ये जिथं तुमचं कार्यालय त्या ठिकाणी 50 लाख रुपये खर्च करून बांधले, तिथंच आमची संगीता अंकुश शिंदे की जिला बिबट्यानं त्या ठिकाणी सकाळच्या बारी पकडलं आणि तिला आळेफाटा या ठिकाणी जवळजवळ 1,44,147 तुमच्या खात्याने खर्च केला, आम्ही हे मान्य करतो. परंतु माझा मुद्दा असा आहे की साहेब, तिथं तुमचे निवासी कर्मचारी का राहत नाही? कार्यालय उपस्थित असून सुद्धा त्याचा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा तोटा होतोय. आमचे शेतकरी जसा शिवण्याचा मृत्यू झाला तसा चांदवडला एखादा मृत्यू होणार झाल्यानंतर तुम्ही जागे होणार आहेत का? हा माझा सवाल आहे. निश्चित तुमचे क्षेत्रपाल कार्यकालिक अधिकारी त्या ऑफिसमध्ये 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी निवासी राहावेत. हा खर्च शासनाने कशासाठी केला याचं उत्तर तुम्ही आम्हाला लगेच दिलं पाहिजे.
या ठिकाणी भाऊनी जो प्रश्न उपस्थित केला आहे अतिशय रास आहे. शासकीय कर्मचाऱ्यांनी निश्चितपणे आपल्या हेडक्वार्टरला राहिलं पाहिजे आणि ज्या ठिकाणी ही जी वास्तू बांधलेली आहे त्या ठिकाणी इथून पुढं वनपरिक्षेत्र अधिकारी यांना मी या ठिकाणी निर्देश देतो की या ठिकाणी त्यांनी त्याच हेडक्वार्टरला आपले कर्मचारी सगळं राहतात की नाही याची खात्री करावी. धन्यवाद. आणि खात्री करावी आणि इथून पुढे त्याची दक्षता येईल. परत कुठलाही हादसा होणार नाही याची सुद्धा आपण या ठिकाणी दक्षता घेणार आहोत. या ठिकाणी आपले जे बेस कॅम्प आहेत, बेस कॅम्पवरचे कर्मचारी आहेत त्यांनी दिवस रात्र या ठिकाणी त्याची गस्त घालावी आणि या ठिकाणी पुनश्च कुठलीही अशी घटना घेऊ नये याच्याबाबत खबरदारी घ्यावी. आणि सध्या स्थितीमध्ये झालेले आहे आणि ते येईपर्यंत आपण आजूबाजूच्या परिक्षेत्रामधून या ठिकाणी 100 पिंजरे या ठिकाणी आपण 1-2 दिवसामध्ये लावणार आहोत. कसं आहे, सुरुवात आपल्याला कुठून तरी सुरुवात करायची आहे. सुरुवात केल्यानंतर मग आपण त्याच्या पुढेही पिंजरे लावणार आहोत.
दिवसात घडलाय त्याच्यामध्ये शिवानीचा जो बिबट्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झालेला आहे, एक अनुचित घटना घडलेली आहे जी घडायला नव्हती पाहिजे. तुमच्या भावना आम्हाला समजतायत. याच्यामध्ये आज या ठिकाणी पिंपरखेड आणि आजूबाजूच्या परिसरातील पंचक्रोशीतील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित राहून रास्ता रोको केलेला आहे. बिबट्याची समस्या वारंवार भेडसावत आहेत. यांनी आता सांगितलं की सारखे हल्ले होत आहेत, तर प्रशासन प्रशासनामार्फत काम करत आहे. पण आता काही गोष्टी ज्या आहेत, तर तुम्ही जे आता निवेदनामध्ये सांगितलं ते शासन स्तरापर्यंत आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्याशी आम्ही बोलतो आणि त्या ठिकाणी अशी अशी समस्या आहे. काल त्याच्यात एक बैठक पण झाली पुण्यामध्ये, त्या संदर्भात माननीय पालकमंत्री महोदय यांच्या उपस्थितीत बैठक झाली. याच्यामध्ये आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना हे आपल्या ज्या मागण्या आहेत त्या शासनापर्यंत पोहोचण्यासाठी आणि खरंच बिबट्यांबाबत काहीतरी त्याच्यामध्ये ठोस निर्णय घेण्यासाठी आपण त्या ठिकाणी तुमच्या मागण्या आम्ही सादर करू. तुमच्या भावना आम्ही समजून घेऊ, कारण प्रत्येकाला शेतामध्ये काम करावं लागते, प्रत्येकाला झोपेतून उठल्यानंतर सकाळी कामाला जावं लागतं, शेतीचं काम आहे, कुठलं बाकीचे काम आहे. त्याच्यामुळं आपण एवढं 2-3 तासापासून या ठिकाणी सर्वांनी आपल्या भावना त्या व्यक्त केलेल्या आहेत, तर ह्या निश्चितच आम्ही शासनापर्यंत आपल्या भावना पोहोचू.
लवकर पोचा, लवकर फक्त.